नमस्कार, मी नाना पाटेकर पाटेकर हा आर जे प्रसाद आहे तरी कोण?
अच्छा है, अच्छा है.
All right, good morning, very very good morning. नमस्कार, राम राम, सुप्रभात. पुन्हा एकदा एक नवीन दिवस, एक नवीन सकाळ. वाराचा शनिवार, तारीख आजची पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. वीकेंडची सुरुवात. तर चला शोची पण सुरुवात करूयात.
My top three.
Exactly boss, सगळ्यात पहिली अपडेट सांगायची म्हटली तर दोन हजार सत्तावीस ला नाशिक त्र्यंबकेश्वर येथे सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी केंद्र सरकार आणि राज्य सरकारकडून पंचवीस हजार कोटींचा विकास आराखडा.
My top three.
त्यासोबतच ऑफिसमध्ये प्रेम प्रकरणाचं सर्वाधिक प्रमाण असलेल्या देशांची यादी प्रसिद्ध करण्यात येते. एका सर्वेतून ती डिटेल काढण्यात आलेली आहेत.
My top three.
आणि त्यासोबतच हिंदी सक्तीला पुणेकरांचा कडाडून विरोध, त्रिभाषा ही सहाव्या वर्गापासून लागू करा असं त्यांचं मत.
My top three.
Yes, तर याबद्दल आणि या व्यतिरिक्त भरपूरशा गप्पा मारायच्या आहेत. कुठेही जाऊ नका, ऐकत राहा MY FM. माझं नाव आहे प्रसाद, घेऊन आलोय PAPERWALA GHANTA. चलो अच्छा सुनते हैं. गुड मॉर्निंग, सुप्रभात. All right, good morning, सुप्रभात. ट्यून केलं तुम्ही MY FM. माझं नाव आहे प्रसाद, घेऊन आलोय PAPERWALA GHANTA. तर चला सुरुवात करूयात पहिल्या अपडेटने. नाही म्हणजे जी काही अत्यंत महत्वाची आपल्या महाराष्ट्रासाठी, कारण येत्या दोन हजार सत्तावीस मध्ये नाशिक त्र्यंबकेश्वर येथे सिंहस्थ कुंभमेळा जो काय घडणार आहे त्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारकडनं पंचवीस हजार कोटीचा विकास आराखडा जाहीर झालेला आहे. म्हणजे पाचपट अधिक भाविक येण्याच्या शक्यतेमुळे प्रशासन आता जय्यत तयारीत लागलेलं आहे. त्यामुळे पंचवीस हजार कोटी रुपयांची कामं केली जाणार आहे अशी माहिती आपल्या राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलेली आहे. आणि त्यासोबत ते आणखीन असं म्हणाले की सहा हजार कोटींच्या कामाचं भूमिपूजनही झालेलं आहे. क्या बात आहे, तयारी होतो एसी, म्हणजे एकंदरीत सगळं प्रिपेअर असलं पाहिजे. तुमचं काय मत आहे याबद्दल ते तुम्ही मला कळवू शकता इंस्टाग्रामवर R J Prasad, that is my Instagram handle, R J P R A S A D. Stay tune to my F M. माझं नाव आहे प्रसाद, घेऊन आलोय PAPERWALA GHANTA. चलो अच्छा सुनते हैं. गुड मॉर्निंग, सुप्रभात. Very very good morning, नमस्कार, राम राम, सुप्रभात. तुम्ही ट्यून केले MY FM. माझं नाव आहे प्रसाद, घेऊन आलोय PAPERWALA GHANTA. तर चला वळूयात पुढच्या अपडेटकडे. नाही म्हणजे त्रिभाषा धोरण जाहीर झाल्यानंतर त्यावर बरेचसे चर्चासत्र बरेचसे ऐकायला आले, पण आता रिसेंटलीच पुणेकरांनी याला कडाडून विरोध केलाय असं समजलंय. म्हणजे डिटेल सांगायचं म्हटलं तर पुण्यातल्या जनसंवाद बैठकीत शिक्षण तज्ज्ञांनी इयत्ता पहिलीपासून हिंदीची सक्ती नको, हा आणि ती आपल्याला त्रिभाषा धोरण जे राबवायचं आहे ते सहाव्या वर्गापासून करावं, म्हणजे सहावी ते आठवीपर्यंत, आणि आठवीनंतर पुन्हा एकदा ऐच्छिक असेल ती गोष्ट, असं सजेस्ट केलेलं आहे. यासोबत त्यांनी आणखीन एक विचार मांडलेला आहे जो की सर्व माध्यमांच्या शाळांमध्ये मराठी मातृभाषा म्हणून सक्तीची करावी असं मांडण्यात आलंय. आता डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली समिती जी आहे ती या सूचनांवरनं राज्य शासनाला अहवाल सादर करेल आणि मग काय पुढचं ते डिसिजन होऊ शकतो. पण एकंदरीत या गोष्टीला घेऊन, त्रिभाषा धोरणाला घेऊन तुमचं काय मत आहे जरा मला इंस्टाग्रामवर डीएम करून सांगा की. Yes, R J Prasad, that is my Instagram handle, R J P R A S A D. Stay tune to my F M. चलो अच्छा सुनते हैं. गुड मॉर्निंग, सुप्रभात.
Welcome back. Tune केलं तुम्ही MY FM. माझं नाव आहे प्रसाद, घेऊन आलोय PAPERWALA GHANTA. आणि रिसेंटली एक सर्वे झालाय, जो सर्वे ऐकल्यानंतर खरंच मला शॉकच लागलाय. म्हणजे सर्वेमधनं अशी गोष्ट लक्षात आली की ऑफिसमध्ये प्रेम प्रकरणाचं सर्वाधिक प्रमाण असलेल्या देशांची यादी जाहीर झाली ना राव, त्यामध्ये भारत दुसऱ्या क्रमांकावर आलाय. हा म्हणजे मलाही तोच झाला जो तुम्हाला होतोय, दोन मिनिटं शॉक. हां, म्हणजे आपल्या ऑफिसमध्ये कामं एवढे असतात की खरंच एवढं करायला वेळ पुरतो का? असो, याबद्दल नंतर बोलूयात. बट पहिल्या नंबरवर लागलाय मेक्सिको या देशाचा नंबर. म्हणजे तिथल्या लोकांनी त्रेचाळीस टक्के लोकांनी ॲक्सेप्ट केलंय की हां, आमच्या ऑफिसमधल्या लोकांसोबत म्हणजे सहकाऱ्यांसोबत प्रेम प्रकरण असल्याचं ॲक्सेप्टेड आहे बा. त्यानंतर भारतातले चाळीस टक्के आणि मग त्यानंतर अमेरिका, ब्रिटन आणि कॅनडाच्या तीस टक्के लोकांनी हे ॲक्सेप्ट केलंय. कधी कधी मला कौतुकही वाटतं, ॲक्सेप्टन्स करणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. पण असो, आपल्याकडे तर ती पॉलिसी असते ना, ब्लड रिलेशन वगैरे. ओ सॉरी, ते तर लग्नानंतर होईल ना यार. <laughs> असो, चला यासोबत मी निरोप घेतोय, पण तुमच्या काही सजेशन असतील, मत असतील तर तुम्ही माझ्यापर्यंत पोहोचू शकतात. येस, इंस्टाग्रामवर R J Prasad, that is my Instagram handle, R J P R A S A D. भेटूयात उद्या सकाळी, नाही सॉरी परवा सकाळी, सोमवार आहे ना, उद्या रविवार येतो. मग भेटूयात सोमवारी सकाळी आठ वाजता on my F M with PAPERWALA GHANTA. पण तोपर्यंत आपण सोशल मीडियावर कंटिन्यू करूयात गप्पा. हां, ऐकत राहा MY F M. चलो अच्छा सुनते हैं. गुड मॉर्निंग, सुप्रभात and have a great day.
नमस्कार, मी नाना पाटेकर पाटेकर हा आर जे प्रसाद आहे तरी कोण?
अच्छा है, अच्छा है.